नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Dhanashree Driving Schoolच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला विषय मित्रांनो, रिव्हर्स गाडी कशा पद्धतीने घ्यायची, त्याहून महत्त्वाचा रिव्हर्स घेताना स्ट्रेट रिव्हर्स. तुम्हाला माहिती आहे का मित्रांनो, बऱ्याच ड्रायव्हिंग स्कूलमध्ये ही गोष्ट शिकवली जात नाही की स्ट्रेट रिव्हर्स कशा पद्धतीने घ्यायचा असतो किंवा स्ट्रेट रिव्हर्स हा सुद्धा एक प्रकार असतो. स्ट्रेट रिव्हर्स म्हणजे काय असतो, एखादा कंजेस्टेड रोड असा असतो बघा, ज्या रोडमध्ये तुम्ही फक्त गाडी आत नेऊ शकता, तिथून ऑप्शन तुम्हाला तीनच असतात. एक, गाडी स्ट्रेट आहे अशी मागे घ्यायची, दुसरा ऑप्शन असतो गाडी स्ट्रेट आहे अशी मागे घ्यायची, आणि तिसरा ऑप्शन असतो गाडी स्ट्रेट आहे अशी मागे घ्यायची. माहिती आहे ना डायलॉग, एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट एंटरटेनमेंट.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
गाडी फक्त तुम्ही रिव्हर्स मागे घेऊ शकता, दुसरा ऑप्शनच तुमच्याकडे नाही आहे. म्हणजे एकतर पुढे जाऊ शकत नाही, दुसरं 3 पॉईंट टर्न घेऊ शकत नाही तुम्ही, म्हणजे थोडीशी पुढे घेतली परत मागे घेतली परत पुढे घेतली परत मागं, असं करून सुद्धा बाहेर काढू शकत नाही. आणि तिसरं बाहेर पडायला सुद्धा वाट नसते किंवा U turn घ्यायला सुद्धा वाट नसते. अशा केसमध्ये ज्यावेळी तुम्हाला रिव्हर्स घ्यायचा असतो त्यावेळी नेमकी पोझिशन गाडीची काय पाहिजे, आपली पोझिशन कशा पद्धतीने पाहिजे, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे. ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचे 2 पॉईंट मी तुम्हाला सांगणार आहे, ज्या 2 पॉईंटच्या आधारावर कुठेही तुमची रिव्हर्स गाडी बंद पडणार नाही आणि शिवाय मागे कुठल्याही पॉईंटवरती जाऊन आदळणार नाही. ठीक आहे, हे कशा पद्धतीने घ्यायचं आज आपण बघणार आहे. तर व्हिडिओ आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो, आलोय आपण रिव्हर्स घ्यायसाठी, बरोबर आहे. मागचा व्हिडिओ आपण सांगितला रिव्हर्सचा कशा पद्धतीने रिव्हर्स घ्यायचा असतो, सगळ्या इन्स्ट्रक्शन आपण त्यामध्ये दिलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करायच्या आहेत. पण आजचा जो रिव्हर्स आहे तो सगळ्यात महत्त्वाचा आणि इम्पॉर्टंट आहे. कारण काय माहिती का, हा रोड तुम्ही बघू शकता बघा, हा रोड वन वे आहे. वन वे म्हणजे काय, फक्त इथून तुम्ही आत येऊ शकता. आता ठीक आहे, थोडासा हा मोठा आहे रोड, पण असं समजून चालायचं की असा रोड आहे कंजेस्टेड जिथून आपल्याला गाडी फक्त रिव्हर्सच घेऊ शकतोय, U turn मारायला पण पॉईंट नाही आहे, 3 पॉईंट रिव्हर्स पण नाही आहे आणि पुढे जायला पण वाट नाही आहे. ह्या केसमध्ये आपल्याला गाडी रिव्हर्स घ्यायची आहे तर कशा पद्धतीने घ्यायची, त्यात सुद्धा सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही कड बघू शकताय बघा तुम्ही, ह्या कडवरनं जरा जरी तुमचं चाक इकडे तिकडे झालं, स्टेअरिंग थोडं जरी मिस्टेक झालं तुमच्याकडून, तर 100% आपला कार्यक्रम निश्चित आहे. क्रेन बोलवण्याशिवाय आपल्याकडे ऑप्शन नाही आहे. त्यासाठी काय करायचं, आपल्याला रिव्हर्स घेताना एकदम कट टू कट आणि व्यवस्थित कशा पद्धतीने घ्यायचा असतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिकणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला ह्या कडला घासून गाडी मागे घ्यायची आहे, पूर्ण रिव्हर्स घ्यायची आहे तिथपर्यंत. ओके, तर ह्याच्यामध्ये आपण मागे सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी परत एकदा थोडक्यात रिपीट करतो. सगळ्यात पहिलं म्हणजे गाडीच्या पुढच्या दोन्ही काचा ओपन पाहिजेत, कारण एखादी व्यक्ती तुम्हाला हाक मारून निसर्ग थोडक्यात मदत करू शकतो तुमची की बाई गाडी चालली आहे किंवा दादा गाडी चालली आहे बघा तुमची खाली, किंवा इकडून तिकडून एखादं बाळ येत असेल, क्रिकेट खेळत असतील पोरं कुठेतरी, तर ती पोरं आडवी वगैरे येऊ शकतात. तर ह्या केसमध्ये आपल्या गाडीच्या दोन्ही काचा खाली पाहिजेत. त्याच्यानंतर म्युझिक ऑफ पाहिजे, AC वगैरे बंद करा. त्याच्यानंतर मोस्टली रिव्हर्स घेताना हा खिडकीतून बाहेर डोकं काढायचं आहे आणि मगच रिव्हर्स घ्यायचा आहे.
त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्टेअरिंग थोडं ऑपरेट करायचं आहे आपल्याला. जर आहे असं स्टेअरिंग धरून तुम्ही बसलात तर गाडी तिसरीकडेच जाईल. गाडी जिकडे जाते तिकडे आपल्याला जायचं नाही आहे, आपल्याला जिकडे जायचं तिकडे आपल्याला गाडी न्यायची आहे. ओके, तर बघितला रिव्हर्स कसा घेतला. ओके, आता ह्याची पोझिशन कशा पद्धतीने घ्यायची आहे, नेमकं पायात आपल्याला ऑपरेट काय काय करायचं आहे आणि त्याच्याहून महत्त्वाचं स्टेअरिंग कशा पद्धतीने ऑपरेट करायचं आहे आणि आपली बघण्याची नजर म्हणजे आपली नजर कुठं कुठं पाहिजे, मधल्या आरशात कधी बघायचं आहे, लेफ्ट मिररमध्ये, राईट मिररमध्ये, ह्या सगळ्या गोष्टी कशा पद्धतीने बघत करायच्या त्या मी आता तुम्हाला गाडीत बसून दाखवतो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आता प्रॉब्लेम असा आहे की मी राईट साईडनं म्हणजे ड्रायव्हिंग सीटवरती बसताना राईट साईडनं बसूही शकत नाही, बघू शकताय तुम्ही. त्यासाठी मी काय करणार आहे, लेफ्ट साईडनं आत बसणार आहे. म्हणजे इतका कंजेस्टेड रोड आहे हा, आणि ह्या रोडमधून आपल्याला गाडी बाहेर काढायची आहे स्ट्रेट रिव्हर्स. ओके, तर आता गाडीत बसलेलो आहे आपण, मध्ये ब्रेक आहे, लेफ्टवाल्या पायात क्लच आहे, राईटवाल्या पायात ॲक्सिलेटर आहे, ए बी आणि सी. ओके, इथंपर्यंत बरोबर आहे. हा जो मध्ये ब्रेक आहे, आपला राईटवाला पाय ब्रेकवरच ठेवायचा आहे, राईटवाला पाय चुकून सुद्धा ॲक्सिलेटरवरती आपल्याला घ्यायचा नाही आहे. राईटवाला पाय कंपल्सरी ब्रेकवरती राहायला पाहिजे आणि लेफ्टवाल्या पायानं क्लच ऑपरेट करायचा आहे. क्लच ऑपरेट केल्यानंतर आपण काय करतो, Reverse gear. Okay okay, तर आता आहे हा फर्स्ट गिअर आहे. अशी आपण गाडी पुढे आणून लावलेली आहे, पार्क केलेली होती. थोडंसं प्रेशर अंगठ्यानं लेफ्ट साईडला घेतोय, थोडंसं मागे घेतलो. ओके, हा झाला न्यूट्रल, बरोबर आहे. आता राईटला घेऊन डाऊन करायचा आहे, हा पडला reverse gear. Okay, reverse gear केल्यानंतर काय करतोय आपण, हँडब्रेक डिसएंगेज करतोय. हँडब्रेक डिसएंगेज करायसाठी काय करावं लागतं, थोडासा हँडब्रेक वर उचलायचा आहे, असा प्रेस होत नसतो हा, थोडासा वर उचलायचा आहे, प्रेस करायचा आणि डिसएंगेज करायचा आहे. ओके, झाला हँडब्रेक डिसएंगेज. आता हँडब्रेक डिसएंगेज झालेलं सुद्धा तुम्हाला इथं डिस्प्लेला कळतंय बघा. आता हँडब्रेक तुम्ही बघू शकता बघा, हँडब्रेक डिसएंगेज करतोय आपण. हँडब्रेक डिसएंगेज केल्यानंतर डिस्प्लेला सुद्धा तुम्हाला कळतं बघा. बघा डिस्प्लेची ती लाईट गेली, आता एंगेज केला, डिसएंगेज केला. ही लाईट पहिला गेल्या का नाही आपल्याला चेक करायचं आहे, खात्री करायची आहे, त्यानंतरच गाडी मागं घ्यायची आहे. ओके, आता स्टेअरिंग कशा पद्धतीने ऑपरेट करायचं आहे बघा. हात बरोबर मी 12च्या पोझिशनला ठेवला आहे, आपल्याला माहिती आहे क्लॉकवाईज ठेवायचं आहे आपल्याला.
3 9ची पोझिशन ही झाली जी आपण सरळ जाताना करतो, बरोबर आहे ना. गाडी ज्यावेळी फॉरवर्ड घेतो त्यावेळी असं करतो. रिव्हर्स घेताना मात्र काय करायचं आहे, राईटवाला हात आपला बाहेर घ्यायचा आहे, लेफ्टवाला हात 12च्या पोझिशनला 12, बरोबर ना, इथं ठेवायचं आहे. आणि थोडंसं स्टेअरिंग राईट ऑपरेट करायचं आहे, सरळ करायचं आहे, लेफ्टला घ्यायचं आहे, सरळ करायचं आहे, राईटला घ्यायचं आहे, सरळ करायचं आहे, लेफ्टला घ्यायचं आहे, सरळ करायचं आहे. फक्त एवढीच पोझिशन ठेवायची आपल्याला रिव्हर्स घेताना. जर समजा ही पोझिशन करताना आपण थोडीशी मिस्टेक काय करतो माहिती का, हे राईटला घेतलं, हे सरळ करायच्या आधीच लेफ्ट घेतो, परत लेफ्टला घेतलं, सरळ करायच्या आधीच, हे नाही करायचं आपल्याला. बघा नीट समजून घ्या. राईट केलं अर्धा सेकंद थांबायचं आहे, लेफ्ट केलं अर्धा सेकंद थांबायचं आहे, राईट केलं अर्धा सेकंद थांबायचं आहे, लेफ्ट केलं. एकदम सोपी पद्धत सांगतो. 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1. मी 1ला आहे, 2ला जातोय, परत 1 करतोय, 1ला आहे, 2ला जातोय, परत 1 करतोय. पोझिशन लक्षात आली तुमच्या? मध्ये थोडासा गॅप घ्यायचा आहे 12च्या पोझिशनला. 1 2 1 1 2 1. हां, आता ही पोझिशन तुम्हाला सेम सांगतो. आता ही पोझिशन करताना एक गोष्ट ध्यानात ठेवा, जेव्हा आपण स्टेअरिंग फिरवतो ना, राईट किंवा लेफ्ट, मी सांगितलं बा 1 2 1, ठीक आहे ना, राईट असो अगर लेफ्ट असो, हे राईट आणि लेफ्ट करताना सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ध्यानात घ्या, ती म्हणजे जर तुम्हाला गाडी राईटला पाहिजे असेल मागून तर स्टेअरिंग राईटला फिरवायचं आहे, जर लेफ्टला पाहिजे असेल तर लेफ्टला फिरवायचं आहे. आणि गाडी तुम्हाला सरळ जात असेल, ठीक आहे, कुणीकडे सुद्धा स्टेअरिंग फिरवायची गरज नाही असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते चुकीचं आहे. तुम्हाला स्टेअरिंग हे ऑपरेट करावंच लागेल. जर गाडी सरळ जात असेल तरी सुद्धा right straight left straight, 1 2 1 1 2 1 1 2 1 1 2 1 ह्या पोझिशनमध्ये आपल्याला स्टेअरिंग फिरवतच राहायचं आहे, जेणेकरून गाडी मागे जाताना सुद्धा सरळ जाईल. लक्षात आले तुमच्या? जर समजा स्टेअरिंग तुम्ही आहे असं ठेवून गाडी सरळ जात्या म्हणून बिनधास्त बसलात तर गाडी सरळ जात नाही, गाडी रस्ता सोडेल. मगाशी सांगितल्याप्रमाणे कार्यक्रम निश्चित आहे. आणि हे सगळं करताना एक गोष्ट ध्यानात ठेवायची, कधीसुद्धा रिव्हर्स घेताना समजा मागून एखादा कोणतरी येत असेल किंवा एखादा मोठा रस्ता जर आपल्याला रिव्हर्स घेताना लागत असेल तर सगळ्यात पहिलं हलगर्जीपणा आपण करायचं नाही, घाई करायची नाही आहे. ये सांगली है जनाब, यहाँ तू तड़क नहीं चलता, बड़े अदब से शिष्टाचार के साथ कहना पड़ता है, पहले आप पहले आप. त्यासाठी
आइए प्लीज प्लीज, पहले आप. नहीं, पहले आप. नहीं नहीं, आइए ना, आइए ना. पहले आप. प्लीज, मैं रिक्वेस्ट करता हूँ आपसे. प्लीज. नहीं नहीं, पहले आप.
ओ भाई साहब, पहले।
पहिल्यांदा जर कोण जात असेल तर त्याला म्हणायचं बाबा तू जा, त्यानंतर मी जातो. आपण नवीन आहोत, आपण कुठल्याही बाबतीत घाई करायची नाही आहे. ओके, आपल्याला आता नजरेची आणि मानेची पोझिशन, हाताची पोझिशन कशा पद्धतीने ठेवायचे हे बघूयात. ओके, तर बघा मानेची आणि नजरेची पोझिशन बघतोय मी. आता फक्त मी कॅमेऱ्याकडे बघत नाहीये, खाली बघतोय. म्हणजे जिकडं माझं मागचं चाक जाईल तिकडं मला बघायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, पुढचं चाक ज्यावेळी मी हँडल फिरवतोय ते पण तिसरीकडे जाऊ नये ह्यासाठी काय करतोय बघा मी. आणि हे करत असताना स्टेअरिंग ऑपरेट करायचा मागाशी सांगितल्याप्रमाणे 1 to 1, 1 to 1, 1 to 1, 1 to 1. आता हेच आहे ना, मध्ये मध्ये जिथं मी स्टॉप घेतोय, ठीक आहे, एका पॉईंटला आल्यानंतर, तर एका पॉईंटला आल्यानंतर मी काय करतोय बघा, माझा लेफ्टवाला हात इथं ठेवतोय शीटच्या मागं आणि मी मागच्या काचेतून मागं बघतोय किंवा लेफ्ट साईडच्या काचेतून म्हणजे लेफ्ट विंडोमधून मागं बघतोय, जेणेकरून तिथं कुठली अडचण येऊ नये. हे फक्त आपल्याला अर्ध्या सेकंदासाठी बघायचं आहे, बाकी आपली नजर मागं पाहिजे. 90% आपल्याला राईट साईडनं मागं बघायचं आहे आणि 10% जे काय राहतंय ते इथून बघायचं आहे. ओके, ह्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला काय करायचं आहे, लेफ्ट मिररमध्ये सुद्धा बघायचं आहे आणि मिडल मिररमध्ये सुद्धा बघायचं आहे. फक्त कव्हर करायचं आहे, 1-2% आपण इकडे बघितलात, 1-2% इकडे बघितलात तरी चालतंय, पण 90% आपल्याला मागं बघायचं आहे, ते राईट साईडनंच बघायचं आहे. मी तुम्हाला सांगितलेलं बघा, 2 पॉईंट महत्त्वाचे मी तुम्हाला सांगणार आहे रिव्हर्स घेताना नेमकं कशा पद्धतीनं घ्यायचं आहे. त्यातला सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट लक्षात घ्यायचा, रिव्हर्स घेताना नेहमी मोस्टली आपली स्टेअरिंग बाजू कव्हर करायची आपल्याला, म्हणजे ही जी स्टेअरिंगची बाजू आहे ती आपल्याला कव्हर करत जायचं आहे मागं बघत. 90% आपलं लक्ष राईट साईडलाच पाहिजे, 10% लेफ्ट साईडला. मी परत एकदा सांगतोय, आपलं लक्ष कुठं पाहिजे, 90% राईट साईडला आणि 10% लेफ्ट साईडला. लेफ्ट साईडला बघायचंच नाही का, 100% बघायचं आहे, पण प्रायोरिटी द्यायची पहिली राईट साईडला. ओके, हा झाला पहिला पॉईंट. आणि दुसरा सगळ्यात महत्त्वाचा मी तुम्हाला सांगणार होतो, मोस्टली आपण रिव्हर्स घेताना बरेच ड्रायव्हर बघत असतो बघा, घरचे म्हणा किंवा एखादा ड्रायव्हर असतो बघा, तो ड्रायव्हर काय करतो, अशा पद्धतीने गाडी घेतो की फर्स्ट गिअरमध्ये गाडी असते आणि थोडी पुढे जात असते आणि त्याच केसमध्ये तो रिव्हर्स गिअर घेतो आणि आहे अशी गाडी मागे घेतो. मी तुम्हाला एकदा करून दाखवतो. ही गोष्ट आपल्याला करायची नाही आहे. पूर्ण गाडीची चाकं ज्यावेळी थांबलेली असतील त्याच वेळी रिव्हर्स गिअर टाकायचा आहे. अदरवाईज गाडी थोडीशी पुढे जात असताना, म्हणजे अपोजिट साईडला आपण घ्यायला लागलोय समजा रिव्हर्स आणि अपोजिट साईडला म्हणजे थोडी पुढे चालल्या गाडी, त्या केसमध्ये रिव्हर्स गिअर घ्यायचा नाही आहे. सेम जर समजा गाडी थोडीशी मागे यायला लागल्या आणि त्या केसमध्ये फर्स्ट गिअर घ्यायचा नाही आहे. ह्यानं काय होतं, आपले गिअरबॉक्स खराब होतात. मी तुम्हाला एकदा दाखवतो नेमकं काय करायचं नाही आहे ते, त्यावरून तुमच्या लक्षात येऊन जाईल. नेमकं आपण काय करतोय, आता हा फर्स्ट गिअर आहे, आहे अशी गाडी मी पुढे घेतोय बघा, गाडी पुढे चालल्या बघा, आणि तोपर्यंत मी काय करतोय, न थांबवताच रिव्हर्स गिअर घेतोय, किंवा गाडी मागं चालल्या बघा, न थांबवताच फर्स्ट गिअर घेतोय.
आता एक आवाज येतोय बघा, फर्स्ट गिअर घेतलेला आहे मी, गाडी पुढे चालल्या. हा जो आवाज आला का, हा आवाज सगळ्यात मोठं गिअरचं काम काढतो आणि आपण मिस्टेक करतो ती रिव्हर्स गिअर घेताना नेमकी हीच की गाडीची पोझिशन थोडी सुद्धा हलत असताना आपल्याला रिव्हर्स गिअर घ्यायचा नाहीये. पूर्ण गाडी स्टॉप करायची आहे, चाकच जागेवर थांबलेली असली पाहिजे, त्याच पोझिशनमध्ये आपल्याला रिव्हर्स गिअर घ्यायचा आहे. अदरवाईज गाडी थोडीशी अपोजिट साईडला जात असताना गिअर ऑपरेट करायचा नाहीये. बाकी तुम्हाला फर्स्ट गिअर सोडून म्हणजे second gear, third gear, fourth, fifth या गिअरला गाडी चालू पोझिशनमध्ये आपण गिअर घेऊ शकतो किंवा घ्यायचेच असतात, विषयच नाही. मात्र रिव्हर्स आणि फर्स्ट गिअर हे पूर्ण गाडी जागेवर थांबलेलं असतानाच घ्यायचं आहे. किंवा गाडीची पोझिशन समजा आपल्याला रिव्हर्स घ्यायचा आहे आणि गाडी थोडीशी मागे चालल्या, त्या केसमध्ये तुम्ही एक वेळ रिव्हर्स गिअर घेऊ शकता. ॲक्च्युली घ्यायचाच नाही आपल्याला, पण समजा वेळ प्रसंग आलाच आणि घेतलाच तुम्ही तर गाडी मागं जात असताना रिव्हर्स गिअर घेतलेला चालतो किंवा गाडी थोडीशी पुढे जात असताना फर्स्ट गिअर घेतलेला चालतो. पण अपोजिट साईडला जात असताना आपल्याला अपोजिट गिअर कधीही घ्यायचा नाहीये. ह्यानं काय होतात, गिअरबॉक्स खराब होतात. पुन्हा एकदा सांगतो, जे दोन पॉईंट सांगणार तुम्ही एकदा फिट्ट डोक्यात बसवून घ्या, जेणेकरून रिव्हर्स तुमचा परत कधीही चुकणार नाही. सगळ्यात पहिलं म्हणजे रिव्हर्स घेताना नेहमी मोस्टली आपल्याला 90% राईटलाच बघायचं आहे. आणि दुसरी गोष्ट सगळ्यात महत्त्वाची, रिव्हर्स घेताना गिअर शिफ्टिंग, गाडीची पोझिशन जर हलत असेल तर त्या पोझिशनमध्ये गिअर शिफ्टिंग करायचं नाहीये, मग तो फर्स्ट गिअर असो अथवा रिव्हर्स गिअर असो. ओके, आता काय करतोय बघा, मी क्लच दाबलेला आहे, गाडी स्टार्ट केलेली आहे, हँडब्रेक काढलेला आहे. हँडब्रेक काढल्यानंतर थोडी मागे चालल्या बघा गाडी, म्हणून मी काय केलं, ब्रेक दाबलो. आता रिव्हर्स गिअर घेतलेला आहे. ओके, माझा लेफ्ट हँड 12च्या पोझिशनला ठेवलाय मी, राईट हात इथं ठेवलाय असा आणि मागं बघतोय बघा. ओके, आता हळूहळू क्लच सोडतोय, परत क्लच दाबला, हळूहळू क्लच सोडला, क्लच दाबला, जराशी मागं आल्या गाडी. आता मी काय करतोय, गाडी पूर्ण थांबवतोय, क्लच दाबून ब्रेक दाबलेला आहे. एकदा मागं बघतोय बघा, इकडे कोण नाहीये, तिकडे पण कोण नाहीये, इकडे पण कोण नाहीये. आता समोरच्या बाजूला बघू शकता बघा, पोरं क्रिकेट खेळायला लागलेत मागं, त्यांचा बॉल वगैरे आपल्या गाडीपाशी येऊ शकतो आणि अचानक एखादं लहान पोरगं जर आलं मागं तर आपल्याला ते दिसू शकत नाही. ह्यासाठी एखादा माणूस कोणतरी जाताना आपल्याला हाक मारून सांगू शकतो की बाबा मागं कोणतरी आले, त्यासाठी आपल्याला काचा खालीच ठेवायच्या आहेत. मी आता पुन्हा मागं बघतोय, हळूहळू क्लच सोडतोय, क्लच दाबतोय. स्टेअरिंगची पोझिशन पण चालली बघा, 1 to 1, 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 1 to 1. चाललोय बघा मागं. मी स्टेअरिंग थांबवून ठेवलेलं नाही आहे बघा. हां, इथून मला आता टर्न घ्यायचा आहे. परत काय करतोय मी, गाडीचा क्लच दाबलाय, ब्रेक दाबलाय, एकदा मागं बघतोय, आरशात पण बघितलं. त्याच्यानंतर काय करतोय, आता फुल मला राईटला मारायचा आहे.
कुकू कुकू येते बघा मध्ये मध्ये, हाय काय कुकूकडे पण लक्ष द्यायचं आपण, नाहीतर मध्ये मध्ये येते ते. कुकू मध्ये येऊ नको. ओके, परत बघा माझी पोझिशन हाताची पाराचीच आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघितलं मित्रांनो आपण स्ट्रेट रिव्हर्स कशा पद्धतीने घ्यायची, तुम्हाला लक्षात आलंच असेल. स्ट्रेट रिव्हर्स घेताना बऱ्याच गोष्टी महत्त्वाच्या असतात, जसं की आपली नजर, जसं की क्लच ऑपरेटिंग कशा पद्धतीने करायचं, ब्रेक ऑपरेटिंग कुठं करायचं, मानेची पोझिशन काय हवी किंवा गाडीच्या स्टेअरिंगची पोझिशन कशा पद्धतीने हवी. आणि मी सांगितलेले दोन पॉईंट विसरायचे नाही आहेत आपल्याला. पुन्हा एकदा रिपीट करतोय मी, एक राईट साईड घासून घ्यायची आपल्याला रिव्हर्स घेताना नेहमी, आणि दुसरं रिव्हर्स गिअर घेताना चुकून सुद्धा गाडीची पोझिशन थोडी सुद्धा हलतेली नको आहे. ओके, ह्या पद्धतीने रिव्हर्स घेतला तुमची गाडी कुठेही प्रॉब्लेमॅटिक होणार नाही. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मित्रांनो तर आपल्या मित्रांबरोबर शेअर करायला विसरू नका, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ह्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.